वाचता म्हणजे काय, तू का मला अनपड गवार समजले का तुम्ही मला? हा, अरे बाबा, परीक्षा दिल्या म्हटलं, अभ्यास केला, इंटरव्ह्यू घेतला यमराजनं माया, तवा कधी मी इथं ड्युटीवर लागलो. साधं सुद्धा काम आहे का हे? मजाकचं आहे का? इकडे बी इकडे तिकडे चालत नाही म्हटलं जरासं बी. याचं पाप त्याच्यात आणि त्याचं पुण्य त्याच्यात गेलं का झालं. यमदेव आपल्यालाच पकडते, पुरा पगार कापून टाकते. मग ते काय बाबा होते आणि त्याच्या जागेवर थोडं लागलो मी. बाबा परीक्षा दिल्या ना, तुम्ही तुम्हाला असे तसे समजू राहिले. आपल्या ज्यांनी होत काम तसं.
बरं बरं, गरम नका हो, शांततेत पा, काही टेन्शन नका घेऊ, शांततेत पा. का हो भाऊ, तंबाखू गिंबाखू आहे का तुमच्या अशी? दे ना असन तर. अहो जावं इथून, तंबाखू गिंबाखू काही नाही इथं. काय तंबाखू खायला आले काय? व्हा तिकडे. राजू, तुम्ही गरमच भल्ले होता. त्याला विचारलं देशी भेटते का इथं, तर तो गरम झाला. तुम्हाला म्हणून राहिलं तंबाखू आहे का, तर तो गरम झाला. काय राजे हो, शोक पाणी नाही करू देत, काही नाही. इथं घेऊन आले पण सोय काहीच नाही लावू राहिले. पाहुण्याचा असा आदर करावं लागते का? चला बरं आमच्या घरी, आमरस चारतो म्हटलं, काजू कतली चारतो. इथं तर राजू बस पाहुण्याले काही मान सन्मानच नाही. हो देखो ना जी, देखो ना चित्रगुप्त जी कितना परेशान कर रहे, तंबाखू मांग रहे, तंबाखू कहाँ से लाएंगे अभी इनके लिए? सांगा ना तुम्ही काहीतरी. काय राजू?
फालतूचे नखरे नका करू इथं. दारू पाहिजे, तंबाखू पाहिजे. हा, इथं का तुम्ही काय पाहुणे म्हणून आले काय? मेले तुम्ही म्हणून आले इथं. फालतू नखरे करसान तर तेलाच टाकीन कधी गरम गरम, काढीन बी नाही.
बरं बरं बा, गरम कायले होता जी, गरम नका होना. स्प्राईट गीट पिऊन या, गरम नका हो. पण पाहून घ्या बा तेवढं. आम्हाला तर नाही वाटत आम्ही पाप केले म्हणून. आमचे तर झालं तेव्हापासून पुण्यच करणं चालू आहे ना. माहीत तर राजे लोकांवर एवढे पुण्य झाले असन का मी गिनूही नाही शकत. कोणी आलं मापाशी, द्या बरं 90ले पैसे का सटकन्या देऊ ना मी, सटकन्या देव. आणि तुम्ही म्हणता राजीव मावर पाप झालं. मला तर समजूनच नाही राहिलं. किती कस लोकांना मी फुकटात दारू पाजली असेल मा ऐकून, आणि तुम्ही म्हणून राहिले राजीव का पाप झालं. तुम्ही बरोबर पा बावा, चष्मा लावून पा वाटल्यास.
अरे तुम्हाला किती डाव सांगू का तुम्ही दारू पिऊ राहिले हेच तर तुमच्या ज्यानं पाप झालं, म्हणून तुम्ही इथं आले. हा राजू हो, तुमच्या वयाचा हिशोब करू राहिलो, नाही तर टाकूनही दिलं असतं तुम्हाला कळत नाही. बसा बोंबलत तिथं मग.
का हो चित्रगुप्तजी, हे दोघं म्हटलं दुबईचे होय काय? इच्छे तर नाही वाटू राहिले बा. याचा कपडे गिपड्याचा अवतार पाहून तर मला असं वाटू राहिले दुबईहून आणले तुम्ही.
हा हा, दुबईचेच होय ते, बरोबर ओळखलं तुम्ही. ते कसं आहे, ते चालले होते जहाजीत, जहाज झाली ते भडकली ते, त्याच्याच्यानं ते डायरेक्ट इकडे झाले.
तुमचं एकदम कडक मध्ये काम दिसू राहिलं ना चित्रगुप्तजी. टाय काय आणि पट्टा काय, अरे बापरे, तुम्ही तर एखादे साहेबच वाटू राहिले मले. इस्त्रीचे कपडे घालून काम आहे, साधं सुद्धा काम आहे काय? पेमेंट विचार ना किती आहे तर, पेमेंट विचार. का हो चित्रगुप्तजी, पेमेंट गिमेंट किती आहे तुम्हाला मग? पगार गिगार किती आहे म्हटलं?
हे पगार गिगार किती जण मेले आणि किती जणांचा पंचनामा केला त्याच्यावर अवलंबून आहे. पगार काही विचारू नको.
अरे घे ना, करा ना पटकन आमचा न्याय. काय टाइमपास करू राहिले तुम्ही बी. बस बाबा, येलेच घंटा लावसान काय, बाकीचे बी आहे ना बाहेर. आमच्या तिघालेच तुम्ही 1-2 घंटे लावसान तर बस.
अरे मी तर लवकर काम करायलाच पाहू राहिलो, तुम्हीच तर मला गोष्टीत बैलवू राहिले. हा, एक एक प्रश्न विचारू राहिले, पगार किती आहे आणि प्रेसचे कपडे घालता काय? एवढं सारं पाहून तर मला वाटते का तुम्ही स्वर्गात पाहिजे बाबा. पाप तर तुमच्यावर काही ढकलल्या जात नाही. तुम्ही एक काम करा, स्वर्गात चालले जा. हे दोघं तुम्हाला घेऊन जाते स्वर्गात. दोघं जण यायले यमदेवापाशी घेऊन जा आणि काय म्हणते तर पाहून घ्या. हा, मी सांगितलं तसं सांगून द्या यमदेवाले.
बरं बरं, या आमच्या मांग मांग या बा. अरे बापरे, हे वय का यमलोक? अरे बापरे, इथं भल्लं थंड लागू राहिलं, तिथं तर भल्लं गरम लागे. हा, ओ ओ सिक्युरिटी, इकडे या ना 2 मिनिटं, काम आहे ना तुमच्यासोबत. फायद्याचा गेम आहे बरं, या बरं पटकन या, तुमचाच फायदा आहे, आमचा काय आहे. बोला काय म्हणताय, बोला होता त्या याच्यासोबत. म्हटलं तुम्ही जर म्हणत असाल तर आपल्या वळखीचे आहे नगरपालिकेत, तुम्हाला घरकुलचं करून देतो. हा, बाहेर बी मस्त एकदम टापटीपचं बांधून ठेव ना. कसं आहे, आमच्यासारखे येते राजू, त्याला लय गरमी होते ना, एशा गिशा लावून द्या. हा, घरकुलचं मी लागीच तर करून देतो, काय आहे तर आपली ओळखी आहे म्हणून, नाही तर काय आहे. आणि बांधून घ्या ते पद्धतशीर, चांगलं वाटते का ते? अरे यहाँ पे घरकुल वरकुल कुछ नहीं चलता ना हो, यहाँ पे हम लोग है ना, ये यमलोक है ना, यहाँ पे जमता के वो घरकुल का ते आपल्या इकडे खाली पृथ्वीवर. हा, अरे हे यमलोक आहे, इकडे घरकुल गिरकुल एसी गिसी काही नसते. तुम्हाला पहिले जे नेलतं ना नरकात उभं केलं होतं, तिथं गरमीच राहते. तुम्हाला आता स्वर्ग भेटलं, आता स्वर्गात पा तुमचा किती माहोल आहे, 101. तुम्ही विचारच करसान कुठं आलो तर आम्ही. एवढं बोलून देतो यमदेवासोबत तुमचं कसं आहे. हे आहे अध्यक्ष यमलोकाचे, येईनच सुरू करते संस्था, त्याच्याच्याने यायची परमिशन घेतल्याशिवाय कुठंच नाही काही करू शकत. ठीक आहे. नाही कसं आहे, तिचे साहेब लोक आपल्या वैकीचे आहे म्हणून, नाही तर मला काय करावं लागते. पडे ना तुमच्या अंगावर हे यमलोक, मला काय घेणं देणं आहे. माय कसं म्हणणं आहे, भेटू राहायला फायदा सरकारचा तर घेऊन घ्या, टाकून द्या घरकुल्ले केस, मी पाहतो इकडून फोन लावून, आणि करून टाका आपलं यमलोक चांगलं. काय वय हे फरच्या निघू राहिल्या खालून, पोपळे पडू राहिले, गरमी हो का काय वय, एसा लावून द्या 2-4. म्हणून म्हणून राहिलो, उन्हाळ्या जरा जेव्हा लहान गरम होते. हा, मराचंच काम आहे ना हे. जा बरं तिकडे, भिन्न का करू मले, माय काम करू दे. काऊन रे, काय म्हणून राहिले ते? अरे भैया वो क्या बोल रहे कि यहाँ पे घरकुल लालो करके, इतनी गर्मी में तुम कैसे काम करते बोलते, आंग पे गिरेंगा ना बोलते यमलोक. अब क्या समझे उनको पगलों को कि यमलोक में है करके, नरक में थे करके अभी तक के, अभी स्वर्ग मिला उनको.
चुपचाप राहा रे, चुपचाप राहा ना इथं. हा, दिसून नाही राहिलं काय?
यम है हम, हम है यम.
अरे तुम्ही हो का यमदेव? राम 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 म्हटलं. ओळखलं का आपल्याले?
तुले ओळखाले का तू का माझ्या पुतण्या होय काय? हा, यम है हम, हम है यम.
नाही, ते तर आलं म्हणा लक्षात का तुम्ही यम होय म्हणून, ते आलं म्हटलं लक्षात. पण काय आहे तर कर ना बाबा, आमचं किती वेळचं उभा आहे काय राजू, एवढा वेळ ठेवा लागते काय? पाय दुखू राहिले ना आमचे.
काय मॅटर आहे या तिघायचं? हा.
चित्रगुप्तांनी यायले स्वर्ग सांगितलाय. अरे यमदेवा, ह्याला कुठे गेला आपला? ह्याला नाही दिसू राहिला राजू. पाहू द्या ना कसं आहे तर. आता आलो आहे तर सगळं पाहून जाऊ म्हटलं. डबल ये नवन नाही होय नाही तुमच्या विचारानं दाखवून द्या ना असं तर कुठं.
चरायला गेला आहे तो, टाइम लागते त्याला याले.
का हो यमदेवा, आम्ही पहिल्या स्टॉपवर थांबलो होतो राजीव हो. लहान तिथं गरमी हो, एवढी गरमी उन्हाळ्यात कसे काय राहत असन बा काय माहीत. एवढी गरमी नसते ना. पाना तिथं थोडीशी सोय लावून द्या. अरे जनरेटर गिनरेटर घेऊन घ्या एखादा इकत. लाईन तर आहे नाही इथं, जनरेटर घेऊन या आणि चालू करून द्या इथं एसी. कसं आहे कोणाले आपल्या जनताच नाही झाला पाहिजे. काय वाटते तुम्हाला?
काय दिलं आहे म्हटलं चित्रगुप्त येले स्वर्ग, येले नरकात टाका तिघायले बी. लय आगाऊ करू राहिले, तिघायले नरकात टाका.
क्यों रे अबरे धानल्या कर रहे थे तीनों भी. हाँ लो अभी नरक में डालो. अबे आता तर मराचंच काम आहे बे, आता झालं. अबे तिथं गरमी हो का काय होय? हा, आणि आता तर उन्हाळा बी लागणार आहे, वांद्यातच काम आणून टाकलेलं का आपलं तर. ए मले नाही जायचं आहे बे नरकात, लय गरम राहते बे तिथं. अबे मले बी नाही जायचं आहे बे, पाय रे सेटिंग लागत असेल तर. बरं जाऊ द्या ना, पाहून तर घेऊ नरक कसा आहे तर, पाहून येऊ चला. आव रे हमारे पीछे आओ. ते दोघं पाय रे कसे दाता काढू राहिले पाय रे. कायच्या कडाया रे बाया मोठ्याच्या मोठ्या. काय तात्या एवढंही माहित नाही का? आलू वांग्याची भाजी बनवू राहिली ना त्याच्यात. आलू वांग्याची भाजी नाही बनवता येत वाटते यायले. वास पाय ना अलगच येऊ राहिला राजा. विचार भरत यायले काय बनवू राहिले त्याच्या कढईत नाही. ओ ओ बोला काय म्हणताय? म्हटलं या कढाईत नी कोणत्या भाज्या बनवू राहिल्या म्हटलं, भल्ला खराब वास येऊ राहिला राजू. अरे पगलो, वो सब्जी नहीं बन रही हो. अरे ते ज्याचे पापा वाढले ना, ज्यानं पापा जास्त केले त्याला टाकू राहिले या कढईत नी. हा उकळतं तेल होय ते. तुमचा बी नंबर आहे त्याच्यात नाही आता. पण आम्ही तर कोणते एवढे पाप केले नाही हो, आम्हाला काय टाकू राहिले त्याच्यात बाबा, फक्त दारूच तर पेलो होतो आम्ही. काय राजू हो, बघारणीचं वरण केल्यासारखंच गरम करू राहिले ना ते पाना. अरे याच्यात नका टाकू आम्हाला, वाटलंच तिकडे नेऊन फाशी देऊन द्या आम्हाला. अरे इकडे फाशी नसते भेटत, तेलात ताई ते तेलात. हा तेलाच नरक म्हणते. हा चेंगड करू राहिले होते, नरक दिला ना आता. घे यमदेवानं नरक देऊन दिला. बसा आता बोंबलत. अरे गरम होय का काय होय बाबा इथं, दुसऱ्या ठिकाणी चला ना. हा म्हटलं काय आहे, 5-50 घेऊन घे जा, एसी गिसी लावा बाबा. आम्ही घरीच तर राजीव बिना कूलरचं झोपत नाही, इथं कसं झोपत? इथं तर कळ्याच्या कळ्या दिसू राहिल्या मला गरम करताना. अरे काय तुम्हाला घरकुल घ्या म्हटलं तर घरकुलमध्ये बी बसायला तयार नाही तुम्ही. कसा एक डावचं मजबूत होऊन जाते ना स्लॅबचं तुमचं, मग कळ्या करा का काही करा, थोडाफार थंड लागते. अरे बावलो, यहाँ पे घरकुल वरकुल कुछ नहीं चलता, यहाँ पे एक ही रूल चलता, यम रूल. काय तात्या तुमच्या चक्करमध्ये झालंय सगळं, नाही तर आम्ही घरीच बरं होतो. कायले झाले बाबा विचाराले आणि कायले आम्हाला आणलं इकडे, भिडून दिली गाडी, चालवताय नाही राजू तुम्हाला गाडी. मावर कायले गरम उराला बे, हा दारू पेला तुलेच तर चढली का? हा गाणे म्हणून राहिला होता, त्याच्यानंतर भिडली का गाडी? हा तुमच्याच्यानंच झालंय सगळं, नाही तर आम्ही तर मस्त बसलो होतो. तुमचेच दिवस सकाळपासून खराब चालू होते, त्याच्यात आम्हाला घेऊन घेतलं तुम्ही. तूच म्हणे ना रे डोंबळे, दारू पासून तर तुमच्यासोबत नरकात बी येतो म्हणे, घे ना आणलं ना तुले नरकात, घे आता. आणि चला घ्या बरं या तिघाले बी, टाका त्या कढईत. यमदेवानं सांगितलंय, आदेश आहे यमदेवाचा. अरे बापरे, कुठं फसलो रे येऊन, गरम गरम तेलातच टाकू राहिले रे, कोणत्या गोष्टीची सजा देऊ राहिले रे. फालतू आलो तात्या तुमच्यासोबत, दारू प्याले मोठा वांदा आला हो तात्या, तुमच्या होय जी तात्या, हे असं झालं.